नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळातील अकरा वर्ष हा विकसित भारताचा अमृतकाळ असून विकसित भारताचा भक्कम पाया आहे, असं प्रतिपादन परभणी जिल्हा पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी आयोजित पत्रकार परिषदेत केलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची यशस्वी अकरा वर्ष अर्थात संकल्प से सिद्धी तक याविषयी माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत त्या बोलत होत्या. पुढे बोलताना पालकमंत्री बोर्डीकर म्हणाल्या, मागील अकरा वर्षात मोदी सरकारनं सेवा हा संकल्प मांडला असून सुशासन ही संस्कृती मांडली आणि देशाच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य दिले. हा आहे नवा भारत, विश्वाचा नवा विश्वास. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशानं विकसित भारताच्या अमृत काळामध्ये सेवा, सुशासन आणि गरीब कल्याणाची नवी यात्रा सुरू केली आहे. मोदी सरकारच्या प्रत्येक योजनेमध्ये जनकल्याण, सामान्य माणसाचं जीवन सुखकर करण्यासाठीची योजना तसेच देशाला जागतिक स्तरावर नवी ओळख देण्याचा हेतू आहे. मागील अकरा वर्षात मोदी सरकारनं देशाच्या सीमा मजबूत केल्या, अर्थव्यवस्था मजबूत केली, त्याचप्रमाणे तंत्रज्ञानाला सामान्य माणसांपर्यंत पोहोचवलं. ऑपरेशन सिंदूरकडून भारतानं पाकिस्तानला दहशतवादाचे अड्डे उद्ध्वस्त केले, पाकिस्तानचा हवाई तळही उद्ध्वस्त केला आहे. हिंसाचाराला, दहशतवादाला घरात घुसून उत्तर दिलं जाईल हेच मोदी सरकारनं दाखवून दिलं आहे, असंही बोर्डीकर म्हणाल्या. दहशतवाद आणि पाणी आणि व्यापार हे एकत्र राहू शकत नाहीत, रक्त आणि पाणी एकाच वेळी वाहू शकत नाहीत, ही बाब पंतप्रधान मोदी यांनी पाकिस्तानला स्पष्ट करून सांगितली आहे. भारतीय भूमीवर केलेल्या कोणत्याही हल्ला युद्ध मानून त्याला त्याच पद्धतीनं उत्तर दिलं जाईल, असा संदेशही मोदीजी यांनी संपूर्ण जगाला दिला आहे. आत्मनिर्भर भारत मेक इन इंडियाच्या माध्यमातून पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वात क्षेपणास्त्र रक्षण करणारी एस फोर हंड्रेड प्रणाली तसेच ब्रह्मोस, आकाश, I N S Vikrant, Tejas आणि प्रचंड अटॅक हेलिकॉप्टरसारख्या भारतात बनवलेल्या उत्पादनांनी भारत हा संरक्षण उत्पादनात आत्मनिर्भर झाल्याचे जगाला दाखवून दिले आहे. आता भारत शस्त्रांचा साठा मोठ्या प्रमाणात निर्यात करत आहे. भारताची शस्त्रास्त्र निर्यात चौतीस पटींनी वाढून तेवीस हजार सहाशे बावीस कोटीवर पोहोचली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या दूरदृष्टीचे हे फळ आहे, असंही बोर्डीकर म्हणाल्या.
मोदी सरकारचा कार्यकाळ देशाच्या इतिहासानं सुवर्ण अक्षरानं लिहिला जाईल. विकसित भारत, आत्मनिर्भर भारत आणि संकल्प सिद्धी या मंत्राने हा कालखंड ओळखला जाईल. हा अकरा वर्षाचा प्रवास मोदीजी यांनी एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या साथीनं केला आहे. सबका साथ सबका विकास या ब्रीदवाक्यावर सातत्यानं मोदी यांनी अंत्योदयाचा विकास करण्यासाठी कार्यरत असतात. आपण सर्वांनी बघितलं आहे, भारताच्या उज्ज्वल भविष्याची पायाभरणी याच पंतप्रधान मोदींच्या काळात करण्यात आली आहे. अकरा वर्षाच्या कामगिरीची माहिती एका मिनिटात देता येत नाही. या काळासाठी कामगिरीचे काही ठळक मुद्दे पंतप्रधान मोदी यांच्या नेतृत्वाखाली काही गोष्टी आपल्या देशाने साध्य केल्या आहेत, असंही त्या म्हणाल्या. तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर केला आहे, विकासाला गती त्यामुळे मिळाली आहे. भाजप सरकार जिथे जिथे आहे त्या त्या ठिकाणी गरिबांचा विकास झाला आहे. म्हणूनच आज पंचवीस कोटीच्या वरील लोकांना दारिद्र्य रेषेतून बाहेर काढण्यासाठी मोदी सरकारला यश आले आहे. सरकार म्हणजे सेवा या हेतूनं आत्तापर्यंत काम केले जात आहे. सुशासन हा देशाची संस्कृती बनला आहे. मागील अकरा वर्षात भारतानं अमृत काळात विकसित राष्ट्र बनण्याच्या दिशेनं वाटचाल सुरू केली आहे. म्हणूनच प्रत्येक भारतीयाला वाटतं की होय, हे शक्य आहे, कारण मोदी है तो मुमकिन है. मोदी सरकारमुळं नक्कीच हे सगळं काही होणार अशी भावना प्रत्येक भारतीयांच्या मनात आहे, असंही पालकमंत्री बोर्डीकर यांनी स्पष्ट केलं. देशात पंतप्रधान मोदी सरकारने भारतीय राजकारणाच्या कार्यक्षमतेने राजकारण हा नवा शब्दप्रयोग प्रत्यक्षात आणला आहे. आपण जनतेला जबाबदार आहोत हे लक्षात ठेवून मोदीजींनी कारभार केला आहे. मोदी सरकारनं पाच लाखापर्यंतचे वैद्यकीय उपचार आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत मोफत उपलब्ध करून दिले आहेत. मेक इन इंडियाच्या माध्यमातून पूर्वी आपल्याला अनेक वस्तूंची आयात करावी लागत होती, परंतु मेक इन इंडिया आत्मनिर्भर भारत त्यानंतर माध्यमातून मोदींच्या प्रयत्नांमुळे आज भारतामध्ये अनेक गोष्टी तयार होतात आणि त्यामुळं अनेक वस्तू आणि सेवांची निर्यात आपल्याला करता येत आहे. दोन हजार पूर्वी आपली अर्थव्यवस्था दुर्बल म्हणून ओळखली जात होती. आता आपण जगात पाचव्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनलो आहोत. चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था बनण्याकडे भारताची वाटचाल सुरू आहे, असंही पालकमंत्री बोर्डीकर यांनी यावेळी स्पष्ट केलं. मागील अकरा वर्षात सबका साथ सबका विकास या विश्वास संकल्पनेनुसार राज्यकारभार होत असल्यामुळे नागरिक याचा साक्षीदार ठरला आहे. भारताच्या विकासाचं श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतःकडे घेतलं नसून एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या या सर्व विकासाचं श्रेय दिलं जात आहे. ऑपरेशन सिंदूरमुळे सुरक्षित भारत समृद्ध भारत या मंत्राचा परिचय जगाला झाला आहे. भारतावर दहशतवादी मार्गांना हल्ला चढवला तर दहशतवाद्यांना त्यांच्या देशात घुसून जशास तसं उत्तर दिलं जाईल हे ऑपरेशन सिंदूरमुळे जगाला कळालं आहे.
पुढे बोलताना पालकमंत्री बोर्डीकर म्हणाल्या, आज राम मंदिराची निर्मिती, काशी विश्वनाथ कॉरिडॉरमुळे मोदी सरकार विकासाबरोबरच देशाची गौरवशाली संस्कृती जपण्यासाठी प्राधान्य देत आहे हे दिसत आहे. आज तीनशे सत्तर कलम रद्द झाल्यामुळं देशाची अखंडता बळकट झाली आहे. सेवा, सुशासन, गरीब कल्याण या संकल्पना कृतीत आणून मोदी सरकारनं राज्यकारभार करावा कसा याचा आदर्श प्रस्थापित केला आहे. त्यामुळं विकसित भारतासाठी समर्पित असं हे मोदीजींचं सरकार आहे आणि हे अकरा वर्ष विकसित भारताचा अमृतकाल आहे, विकसित भारताचा भक्कम पाया आहे असं मला वाटतं, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. या पत्रकार परिषदेत भारतीय जनता पार्टी ग्रामीण जिल्हाध्यक्ष सुरेश भुमरे, महानगर जिल्हाध्यक्ष शिवाजी भरोसे, त्याचबरोबर प्रवक्ते उमेश देशमुख, विलास बाबर यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.